सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या कार्यकारिणी बैठक काँग्रेस भवन सांगली येथे आज आयोजित करण्यात आले होते स्वागत प्रास्ताविक मौलाली वंटमोरे शेवटी आभार सुरेश घाडगे यांनी मांडले यावेळी बोलताना सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष श्रीमती जयश्री पाटील यांनी बोलताना काँग्रेस सेवा दलाचे से कार्य अत्यंत उत्कृष्टपणे चालू आहे अखिल भारतीय काँग्रेस व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवा दलाच्या अध्यक्षांनी प्रत्येक विधानसभा वैस निरीक्षक नेमून परियंत प्रत्येक मतदारापर्यंत जाण्यासाठी प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ निरीक्षक समन्वयक नेमून काँग्रेस पक्षाच्या तसेच महाविकास आघाडीच्या उमेदवारास निवडून आणण्यासाठी सेवा दलाने कार्य करावे असे आवाहन श्रीमती जयश्रीताई मदन भाऊ पाटील यांनी केले यावेळी मिरजेचे काँग्रेस पक्षाचे संभाव्य उमेदवार उद्योगपती आदरणीय सी आर सांगलीकर सेवादल जिल्हाध्यक्ष अजित ढोले कार्याध्यक्ष विजयसिंह घारगे धनाजी जाधव माजी तहसीलदार विवेक अंकलेकर आठवाडे तालुका अध्यक्ष राजेंद्र सावंत कवटेमाकाळचे पोपट पाटील यांची प्रमुख उपस्थिती कडेगाव पलूसचे निरीक्षक महादेव पाटील जतचे अल्लाबक्षा मुल्ला मिरजेचे निरीक्षक पैगंबर शेख आटवाडी खानापूरचे सुरेश घारगे कवटेमाकाळ तासगाव सूरज शिंदे इस्लामपूर वाळवा अशोकदादा पाटील नागठाणे शिराळा विजयराव पाटील कासेगाव इत्यादी निरीक्षकांचा सत्कार श्रीमती जयश्रीताई पाटील व उद्योगपती सी आर सांगलीकर यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी जिल्हा संघटक सचिव गुलाबराव भोसले प्रकाश माने आठवाडीचे निवृत्ती खंदारे हनुमंत यादव शहरचे अध्यक्ष बाळासाहेब नामदेव पाटील शिराळेचे अध्यक्ष तुकाराम चव्हाण लालसाब तांबोळी नामदेव पठाडे प्रतीक्षा काळे सीमा कुलकर्णी मीना शिंदे जुबेदा बिजली विश्वास यादव संजय पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते